रसिक श्रोते हो नमस्कार. हे राज्य आणि हे राष्ट्र ही संतांची, प्रेषितांची आणि महामानवांची भूमी. शतकभरापासूनच या भूमीने आदर्श जीवन कसं व्यतीत करावं याचा आदर्श वस्तुपाठ आम्हाला महामानवांच्या रूपाने घालून दिला. मग ते महात्मा गांधीजी असतील की ज्यांनी अहिंसेच्या मार्गातून स्वराज्य मिळवून दिलं, किंवा बाबासाहेब आंबेडकर असतील की ज्यांनी संपूर्ण आयुष्य दीनदलितांच्या उद्धारासाठी झोकून दिलं. संत ज्ञानेश्वर, भगवान बुद्ध, वर्धमान महावीर यांनी माणसानं माणसाशी कसं वागावं हे आम्हाला शिकवलं. अशाच महामानवापैकी एका महामानवाची गाथा आपणासमोर उलगडण्यासाठी नमस्कार, मी अभिजित शिंदे विषय मांडतोय गाथा महामानवांच्या छत्रपती शिवाजी महाराज. पुरुषसिंह तो गर्जून उठला, वाणी दुमदुमली, दिशा दिशांना स्वातंत्र्याची जाग नवी आली. खऱ्या अर्थाने या महाराष्ट्राच्या भूमीला स्वातंत्र्याची जाग आली ती दिनांक एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवरायांच्या रूपाने महाराष्ट्राच्या भूमीला आशेचा किरण दिसू लागला. मा जिजाऊंच्या जडणघडणीतून मोठ्या होणाऱ्या बाल शिवबाने मावळ्यातील मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याचं देखणं स्वप्न या भूमीवर साकार केलं. छत्रपती शिवाजी महाराज एक योद्धा म्हणून आपणास परिचित आहेतच, पण त्याही पलीकडे जाऊन ते रयतेसाठी बाप होते. आपल्या सैनिकांना केवळ शिपाई म्हणून न समजता त्यांनी स्वतःच्या कुटुंबातील सदस्याप्रमाणे समजलं आणि म्हणूनच राजा म्हणून जन्मलो नाही पण राजा म्हणून मरणाचं भाग्य तरी मिळेल असं म्हणत सिद्धीच्या छावणीत शिवाकाशीत हसत हसत शिरले. तर कोंढाण्यासाठी स्वतःच्या मुलाचं लग्न अर्ध्यावर टाकून नरवीर तानाजीराव शहीद झाले. एका बाजूला आदिलशाही जी याच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची उभी पिकं लुटत होती, तर दुसऱ्या बाजूला हा जाणता राजा जो या शेतकऱ्यांना बैलजोडी वाटत होता. एका बाजूला मोगलशाही जी महाराष्ट्रातील माता भगिनींना पळवून देत स्वतःचा जनानखाना भरत होती, तर दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी गनिम स्त्रीशी बदफैली केली म्हणून स्वतःच्याच सखोजी गायकवाड नावाच्या सरदाराला पन्हाळ्यात डांबलं होतं. एका बाजूला सिद्धी आहे जो महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरील कोळी बांधवांना गुलाम बनवून विकण्याचा धंदा करतोय, तर दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी याच सिद्धीला शह देण्यासाठी जंजिऱ्याच्या उरावर पद्मदुर्गाची निर्मिती केली होती. राजा म्हणजे लुटारू किंवा लुटारूंचा म्होरक्या अशी समजूत असणाऱ्या काळात शिवरायांचा उदय होतो आणि या समजुतीमध्येच आमूलाग्र बदल होऊ लागतो. शिवरायांनी रयतेच्या जमिनीची मोजणी केली, पिकाची प्रतवारी केली आणि कर धोरणात सुधारणा करून आणली. वतनदारांची मिजाशी उतरवत त्यांनी हा कर गोळा करण्याचा अधिकार हा नगदी अधिकाऱ्यांना प्रदान केला.
रयतेची झाडं ही सैनिकांनी तोडू नयेत यासाठी शिवरायांनी दिलेले आदेश रामचंद्रपंत अमात्य त्यांच्या आज्ञापत्रामध्ये आजही स्पष्टपणे दिसून येतात. मुळात तत्कालीन काळ आणि तत्कालीन समाजव्यवस्था ह्या दोन्ही गोष्टी अंधश्रद्धेच्या आहारी गेल्या होत्या, पण शिवप्रभूंनी आपल्या राज्यकारभारामध्ये अंधश्रद्धेला थारा दिला नाही. जावळीच्या विजयानंतर स्वराज्याच्या सीमा या सागराला जाऊन भिडल्या. तत्कालीन समजुतीनुसार समुद्ररेखा न ओलांडावी, पण शिवरायांनी याला जुमानलं नाही आणि जे आदिलशाही, मोगलशाही, बरेदशाही, कुतुबशाही यांना जमलं नाही असा तीनशे वर्षांचा इतिहास मोडीत काढत एक देखणं भव्य दिव्य सुसज्ज असा आरमार अरबी सागरावर माझ्या राजानं उभं केलं. दिनांक चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर राजगडावर राजाराम महाराजांचा जन्म होतो, पण ते पालथे जन्मतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार पालथं जन्मणं म्हणजे अपशकुन. महालातली दासी कचकचत राजांना निरोप द्यायला येते. राजे जन्मले पण पालथे जन्मले आहेत. क्षणार्धात छत्रपती शिवाजी महाराज उद्गारतात, बाळराजे जन्मले, पालथे जन्मले, मग तर चांगलंच आहे की हा पालथा जन्मलेला युवराजच दिल्लीशाही पालथी घालेल. एखाद्या गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून कसं पाहायचं हे आम्हाला शिवाजी महाराजांच्या चरित्रातून दिसून येतं. शिवरायांच्या कित्येक लढाया या अमावस्येच्या रात्रीत झालेल्या दिसून येतात. काही जण शिवरायांना सुरतेचं लुटारू म्हणतात आणि त्यांना चंगेज खान, नादिर शाह, अब्दाली यांच्या पंक्तीत घेऊन बसवतात. शिवाजी महाराज हे सुरतेचे लुटारू नव्हते. त्यांनी जी सुरतेची मोहीम हाती घेतली होती त्यामध्ये माता भगिनीस, मंदिर मशिदीस तोशीच दिली नव्हती. कायद्याचा अभ्यास करणाऱ्यांना एक इंग्रजी ब्रीद माहीतच असेल, justice delay is justice denied. उशिरा मिळालेला न्यायही अन्यायच ठरतो. मला छत्रपती शिवाजी महाराज या वचनाचा उद्गात वाटतात. त्यांच्या एकंदरीतच कारकिर्दीमध्ये त्यांच्यापुढे जी जी प्रकरणं आली त्याचा निकाल त्यांनी झटपट दिला. रयत राजावर किती प्रेम करते हे राजा रयतेवर कितपत प्रेम करतो यावरून ठरत असतं. राजाने रयतेची एक पट काळजी केली तर रयत राजाची दसपट काळजी करते. हे धोरण शिवरायांनी अवलंबिलं होतं आणि म्हणूनच ते जाणते राजे ठरतात. शिवरायांच्या संपूर्ण कारकिर्दीतून शिकण्यासारखं बरंच काही आहे, पण मला भावलेला त्यांचा सर्वात मोठा गुण म्हणजे त्यांनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये नीतिमूल्यांशी कधीही तडजोड केली नाही. श्रीमान योगीच्या प्रस्तावनेत पान नंबर अडतीस वर नरहर कुरुंदकर आम्हाला सांगायला लागतात की छत्रपती शिवाजी महाराज स्त्रियांच्या अब्रूबाबत फार दक्ष होते, ते स्वतः विलासीही नव्हते. आणि या शिवाजी महाराजांबद्दल आपल्या मुलास आलमगीर औरंगजेब सांगतो की शिवा खाक है, चालाक है, मगरूर है, दगाबाज है, लेकिन शिवाजी का चाल चलन दूध की तरह साफ है और सूरज की तरह चमकदार है. वो दुश्मनों के औरतों का, बीवी बच्चों का, मजहब का, फकीरों का इज्जत करता है. इसमें कोई शक नहीं कि हम खुश नसीब है, हमें दुश्मन मिला तो वो भी शिवा जैसा मिला. लोकमान्य टिळक एका ठिकाणी आम्हाला सांगतात की छत्रपती शिवरायांचं चरित्र हे विविध जाती धर्माचं स्थळ एकाच ठिकाणी बसण्याचं ठिकाण आहे. आणि ते खरंच आहे मित्र हो. शिवरायांचं चरित्र हे खूप अत्यंत चांगलं दर्जाचं चरित्र घडतं, विविध जाती धर्मांना त्यामध्ये अभय मिळून जातं. पण सध्या शिवरायांना कुठंतरी एका विशेष जाती धर्मामध्ये कैद करण्याचा काहींनी जो प्रयत्न चालवला आहे जो निसंशय हानिकारक आहे. अशा वेळी खरा शिवाजी महाराजांचं चरित्र हे समोर येणं गरजेचं ठरतं. आपणा सर्वांची रजा घेत असताना इतकं सांगेन, शिवराय हे जाणते होते, त्यांनी आपलं भविष्य जाणलं होतं. मनपूर्वक धन्यवाद.